पुण्यातील मॉडेल कॉलनी येथील सेठ हिराचंद नेमचंद जैन दिगंबर बोर्डिंगच्या जैन मंदिरासह परिसरातील जागेच्या बेकायदेशीर विक्री प्रकरणामुळे राज्यभरातील जैन समाजात संतापाची लाट उसळली. काही विश्वस्तांनी संगनमताने हा व्यवहार केल्याचा आरोप आहे. या प्रकरणामुळे पुणेकरांसह जैन समाजाचा मोठा रोष पाहायला मिळतोय. दरम्यान बिल्डर गोखले यांनी काल ईमेलद्वारे हा वादग्रस्त व्यवहार रद्द करत असल्याचं जाहीर केले. तरीही या बेकायदेशीर विक्रीच्या विरोधात आणि जैन मंदिर व हॉस्टेलच्या जागेच्या संरक्षणासाठी आज राज्यभरात सकल जैन समाजाकडून मूकमोर्चा काढण्यात आलाय. Ahilyanagar शहरातील या घटनेच्या निषेधार्थ भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले. कापड बाजार येथून निघालेल्या या मोर्चात महिला आणि युवा वर्गाचा लक्षणीय सहभाग होता. शहरातील मुख्य मार्गावरून हा मोर्चा Ahilyanagar प्रांताधिकारी कार्यालयावर धडकला.
आज Ahilyanagar येथे समस्त सकल जैन समाजातर्फे आत्ताच प्रांत साहेबांकडे निवेदन दिलेलं आहे. हा निवेदन HND hostel संदर्भात आहे आणि त्यात सर्वांची एकच विनंती आहे की ज्या पद्धतीचं हे सगळं करार झालेलं आहे ते रद्द व्हावं आणि लवकरात लवकर हे सर्व विषय क्लिअर व्हावं. धन्यवाद.
सकल जैन समाजातर्फे आजचा जो मोर्चा अहमदनगर शहरात Ahilyanagar शहरात जो मोर्चा काढण्यात आला, त्याचा मूळ हेतू होता पुणे येथील जैन मॉडेल कॉलनी येथील 3.5 एकर जागा, जिथे जैन मंदिर आहे 60 वर्षापासून आणि जैन हॉस्टेल आहे, सर्वात मोठे, भारतातील सर्वात मोठे जैन हॉस्टेल आहे जवळपास 60 वर्षापासून आणि पब्लिक ट्रस्ट आहे. पब्लिक ट्रस्ट असतानाही बेकायदेशीरपणे शासकीय अधिकारी, शासकीय कर्मचारी, राजकीय व्यक्ती हस्तक्षेप आणि ट्रस्टी यांच्या संगनमताने ही जागा गैरप्रकाराने विक्री करण्यात आली. विक्रीच नाही करण्यात आली तर इतिहासात असं पहिल्यांदा झालं की जैन मंदिर विकण्यात आलं आणि जैन मंदिर फक्त विकण्यातच नाही आलं तर जैन मंदिर आणि एक मूर्ती पण गहाण ठेवण्यात आली. हा फारच मोठा निंदनीय प्रकार आहे आणि जैन समाजावर हा फार मोठा आघात आहे आणि फार अन्यायकारक आहे. या अन्यायाविरुद्ध जैन समाजाने आक्रमक लढा उभारलेला आहे आणि त्या लढ्याचंच एक स्वरूप म्हणून हे पुढचा टप्पा म्हणून आज हे आंदोलन करण्यात आले. अजून आंदोलन संपलेलं नाहीये. 1 तारखेपर्यंत जर हा विषय संपला नाही, हा विषयावर जैन समाजाला न्याय नाही मिळाला तर 1 तारखेपासून आचार्य गुप्तीनंदीजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली तीव्र उपोषणाला अन्नत्याग व जलत्याग करण्यासाठी सर्व ठिकाणी जैन जैन प्रतिष्ठान जेथे आहेत तेथे अमरण उपोषण सुरू करण्यात येईल आणि हा लढा फार मोठ्या प्रमाणात करण्यात येईल.
तीव्र आंदोलन
जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहील.
पुण्यातील जैन मंदिर व जैन हॉस्टेलच्या गैरव्यवहार प्रकरणामध्ये जे काही त्या ठिकाणी दोषी आहेत, ज्यांनी हा पवित्र मंदिर गहाण ठेवण्यापर्यंतची मजल मारली व ज्यांनी हा सगळा गैरप्रकार या ट्रस्टींनी मिळून जो काही केलेला आहे, यांच्यावर जोपर्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होत नाही, त्यांना अटक होत नाही व संबंधित व्यवहार जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत हा कुठलाही लढा थांबणार नाही. सकल जैन समाज याच्यामध्ये आणखीन तीव्र असे आंदोलन या ठिकाणी उभारणार आहे.
हा नुसता व्यवहार रद्द होऊन चालणार नाही, तर ज्यांनी कोणी हा गैरप्रकार केलेला आहे त्यांच्यावरती जोपर्यंत कठोर अशी कारवाई होत नाही व या प्रकारे जोपर्यंत या त्यांच्यावरती असे गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत हा कुठलाही लढा जैन समाज थांबवणार नाही आहे. व या सर्व प्रकरणाची सरकारने याच्यावरती SIT नेमणूक करून यामध्ये जो कोणी दोषी आहे त्या सर्व दोषींवरती गुन्हे दाखल करण्यात यावे.